विठू माऊलीचा गजर करत वारकरी भक्त जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. दुसरा मुक्काम करून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आज Nashik मध्ये तिचं आगमन झालेलं आहे. पंचायत समितीसमोर वारकऱ्यांनी जो आहे तो नाश्ता असेल किंवा इतर जो काही कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत संस्थांच्या अध्यक्ष कांचनताई जगताप आहेत. ताई, काय सांगाल, प्रथमतः एक महिला अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्याबद्दल काय वाटतं? आणि ही नियोजनाची खरं तर तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे, प्रथम ही जबाबदारी पडली, कसं वाटतं?
रामकृष्ण हरी. खरं तर पहिल्यांदा जसं निवृत्तीनाथांनी कृपा माझ्या मुक्ताई आईसाहेबांवर केली होती, त्याच अर्थी कुठेतरी निवृत्तीनाथांची सेवा करून त्या सेवेचं फळ मला मिळाले तसं म्हणायला हरकत नाही. आणि अध्यक्षपद जेव्हा माझ्याकडे आलं, त्या अध्यक्षपद यायला आमचे संपूर्ण विश्वस्त मंडळ माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं होतं आणि संपूर्ण जिल्ह्यातले वारकरी माझ्या पाठीमागे उभे होते, म्हणून तर एवढं मोठं पद मला मिळालेलं आहे. हे पदभार स्वीकारत असताना अगदी आनंद होतोय की निवृत्तीनाथांची सेवा मला करायला मिळते आणि ही सेवा करत असताना माझ्याकडनं कुठे काही कमी पडू नये याची दक्षता मी 100% घेणार आहे. खऱ्या अर्थी आजचा हा कालचा दुसरा मुक्काम होता, आजचा तिसरा मुक्काम आहे, परंतु प्रस्थान झाल्यापासून तर आजवर सगळं काही अगदी व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालू आहे. संपूर्ण वारकऱ्यांचं माझ्या पाठीमागे खूप मोठं सहकार्य आहे, कारण वारकऱ्यांचं सहकार्य असल्याशिवाय पालखी सोहळा हा उत्तम पद्धतीने पार पडू शकत नाही. हे श्रेय माझ्या एकटीचं नाही तर संपूर्ण वारकरी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, म्हणून हा संपूर्ण सोहळा मी मात्र एक महिला अध्यक्ष असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने नेऊ शकते याचा मला आनंद वाटतोय.
थेटे महाराज आपल्या सोबत आहेत. तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून हा वारी सोहळा बघतायत, तुम्ही संस्थांचे पदाधिकारी देखील आहेत, काय वाटतं, विश्वस्त आहेत? यावेळेस तुम्ही वारकऱ्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. कुठेतरी सांगितलं जात होतं की अधिक महिना आल्यामुळे जरा उशिरा दिंडी सोहळा निघालेला आहे, कुठेतरी वारकरी भक्तांचा उत्साह कमी बघायला मिळेल, मात्र हा उत्साह अधिक दिसतो.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं पालखी प्रस्थान होतेच वेळीस या जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील वारकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. इतका जनसमुदाय उसळला होता का जेणेकरून खऱ्या अर्थानं लाखो म्हणजे हजारो म्हणण्याऐवजी लाखो त्या ठिकाणी वारकरी आलेले होते. हा वारकऱ्याचा उदंड उत्साह वरुण याच्या पावसाचा वर्षाव होत असताना खऱ्या अर्थाने शेतकरी सुखावलेले आणि शेतकरी त्या ठिकाणी त्यांना आनंद होत असताना आपण पायीवारी करावी अशी त्यांच्या मनामध्ये एक दृढ श्रद्धा निर्माण झालेली. गेले कित्येक वर्षापासून अनेक वारकरी वर्षानुवर्षे पायी चालत असतात आणि त्या पायी चालण्यामध्ये त्यांचा जो आनंद आहे तो द्विगुणित होत असतो. जास्त करून ज्येष्ठ वारकरी या ठिकाणी वारीमध्ये समाविष्ट होत असतात. तरुण व या ठिकाणी वर्ग यावा अशी सर्व ज्येष्ठांची इच्छा आहे, कारण ही परंपरा कायमस्वरूपी राहिली पाहिजे. पण मला अशी निश्चित खात्री आहे का ही जी संस्काराची जी परंपरा आहे, आमचे ज्येष्ठ वारकरी त्या तरुणांवर संस्कार करतील आणि ही जी खरी वारकऱ्यांची जी परंपरा आहे, निवृत्तीनाथांची जी ज्येष्ठ खरे आद्य दैवत आहे निवृत्तीनाथ महाराज, विश्वगुरु आहे. त्या मानाने खऱ्या अर्थानं हे आता जे विद्यमान विश्वस्त आहे म्हणजे अध्यक्ष कांचनताई असतील, आमचे प्राध्यापक ठोंबरे असतील, माजी अध्यक्ष आमचे निलेश भाऊ असतील, त्याचप्रमाणे घोटेकर साहेब, सोमनाथ घोटेकर साहेब असतील, यांनी खरोखर अत्यंत प्रयत्न चांगल्या प्रकारे केलेला आहे. वास्तविक या माजी अध्यक्ष आणि सचिवांनी चांगल्या प्रकारे स्वतःचा व्यवसाय बघून, स्वतः वकील आहे घोटेकर साहेब आणि हे बी व्यावसायिक आहे, त्यांनी स्वतःचं या ठिकाणी काम बघून आणि निवृत्तीनाथाचा विकासात्मक काम करण्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केलेले. मला अशी खात्री आहे की निवृत्तीनाथ महाराजांची दिशा निश्चितच एक चांगल्या प्रकारे विकासात्मक उच्चांक या महाराष्ट्रात गाठेल अशी अपेक्षा करतो. आणि आजचा हे स्वागत समितीच्या वतीनं निवृत्तीनाथाचं जे Nashik नगरीमध्ये या कुंभ नगरीमध्ये जे स्वागत झालं त्या स्वागताचं पुन्हा एकदा या सर्वांचं या ठिकाणी पुनरुच्चारण करून माझ्या शब्दाला विराम. रामकृष्ण हरी.
माझ्यासोबत घोटेकर सर आहे. सर, काय सांगाल, दरवर्षी खरं तर तुमचं मोठं योगदान असतं, तुमच्यासोबत माजी अध्यक्ष गाडवे सर आहेत, काय वाटतं एकंदरीत यावर्षी कसा उत्साह बघायला मिळतो?
गेल्या मागच्या वर्षी आणि या वर्षी आमच्याकडे आम्ही जेव्हा नवीन विश्वस्त मंडळाने आम्ही सर्व हे कारभार हाती घेतला तेव्हापासून आम्ही पहिल्यापासून आमचा दृढ निश्चय असं होतं की जे माऊलींची पालखी असते, तुकारामांची पालखी असते, हिला ज्या शासनातर्फे सुविधा दिल्या जातात, यांचं जे वैभव आहे ते केवळ मूलभूत सुविधा दिल्या जातात त्यामुळं आहे. तर आपले उत्तर महाराष्ट्रातली आपली सर्वात मोठी पालखी सोहळा आहे, परंतु शासनाचं याकडे प्रशासनाचं कधीच लक्ष नव्हतं, फार दुर्लक्ष होतं. तर आम्ही बेसिकली त्या गोष्टीकडे लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं आणि मुख्यमंत्र्यांपासून तर सर्व कलेक्टर असेल, विभागीय आयुक्त असेल, पालकमंत्री असेल, यांच्या थ्रू आम्ही पहिल्या बेसिक नीड्स आहे आपल्या, ज्या तिकडे त्यांना फिक्स निधी दरवर्षी दिला जातो, त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा पाठपुरावा केला. आणि गेल्या वर्षीपासून प्रथमच निलेशजी अध्यक्ष असताना शासनाने त्याच्यामध्ये आपल्याला एकदम चांगला प्रतिसाद दिला. बेसिक ज्या आपल्या गरजा आहेत, टॉयलेट्स असेल, आरोग्यसेवा असेल किंवा आता पोलीस यंत्रणा असेल, ह्या सर्व आपल्याला मिळाल्या. आणि ह्या मिळाल्यामुळं काय झालं की जे Nashik जिल्ह्यातले बहुतांश वारकरी आम्ही अभ्यास केला की माऊलींच्या सोहळ्याला जातात, त्यातले बहुतांश वारकरी आता ह्या वर्षी जॉईन झालेले आहेत. त्यांना कळाले की आता ज्या सुविधा तिकडे दिल्या जात होत्या त्या आपल्याला इथे मिळत आहे, इथे हाल होत नाही आहे, सगळीकडे निवारा मिळतोय, वॉटरप्रूफ मंडप मिळतोय, पाणी मिळतंय चांगलं आणि टॉयलेटसाठी व्यवस्था होते, निर्मलवारी होत आहे. त्याच्यामुळं आता ही राज्यातली तिसरी सगळ्यात मोठी दिंडी आता नामांकित होत चालली आहे. याला सर्व श्रेय आहे, सर्व श्रेय जाईल तर ते महाराष्ट्र शासनाला, कारण महाराष्ट्र शासनाने आम्ही ज्या काही मागण्या केल्या त्या सर्व पूर्ण केल्या जवळजवळ.
मागच्या वर्षीपासून जी सुरुवात केली, आज त्याला डबल त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि खरंच असं वाटतंय की ही निर्मल वारी खरोखर चांगल्या पद्धतीने होत आहे आणि यात महाराष्ट्र शासन आणि सर्व विश्वस्त मंडळ, वारकरी आणि सर्व जिल्ह्यातील जे काय आपण प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय तुम्ही देखील प्रयत्न केलेला आहे. माजी अध्यक्ष आहेत गाडवे सर, तुमच्या अध्यक्षतेखाली आमचा मागचा जो काही वारी सोहळा होता तो आम्ही अनुभवलेला आहे. यावर्षी तुम्ही देखील सहभागी असणार आहे, काय वाटतं?
निश्चितच ही विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची सेवा आहे. अध्यक्ष होतो आणि पुढेही आपण काम कायमच करत असणार आहोत. यासाठी पदच पाहिजे अशी काही आवश्यकता नाही, परंतु विश्वस्त हाच आमचा फार मोठा सन्मान आहे. विश्वगुरु निवृत्तीनाथ समाधी संस्थांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही ज्यावेळेस पदभार स्वीकारला, आदरणीय गोटेकर सचिव म्हणून आणि मी अध्यक्ष म्हणून, त्यावेळेस आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ती वाटचाल प्रारंभ केली. त्याच्यामध्ये निवृत्तीनाथ संस्थांचा सोशल मीडियावर प्रचार प्रसार असेल, संत साहित्याचा त्यांचा प्रचार प्रसार असेल, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, या दृष्टीने सर्वच आम्ही सभामंडपाचं काम आपण जर बघितलं, वारकऱ्यांच्या स्वप्नातील दगडी सभामंडपाचं भव्य दिव्य काम त्या ठिकाणी चालू आहे. प्रसाद योजनेअंतर्गत काम त्या ठिकाणी भव्य दिव्य चालू आहे, ते लवकरच पूर्णत्वास येईल. पायी पालखी सोहळा हा निवृत्तीनाथ समाधी संस्थांचा आणि वारकरी भक्तांचा एक मुख्य गाभा आहे, मुख्य आकर्षण आहे. हा पायी पालखी सोहळा सुखसुविधायुक्त व्हावा यासाठी सर्वप्रथम आम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. मी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांच्या मनापासून आभार मानेल की अत्यंत तातडीने ज्या काही आम्ही मागण्या केल्या, सूचना केल्या, मागणी केल्यापासून पुढील 8 दिवसात आमची मागणी पूर्ण झालेली आहे. याला सर्व विश्वस्त मंडळ, सर्व वारकरी साक्षीदार आहेत. मागच्या वर्षी अत्यंत प्रशासनाकडे आम्ही मागणी करत होतो की मोबाईल टॉयलेट्स इतर काही संस्थानांना मिळत आहे, आपल्या विश्वगुरु निवृत्तीनाथांना का मिळत नाही आहे? ही मागणी केल्यावर मिळेल मिळेल मिळेल, वेळेवर 8 दिवस अगोदर असं आम्हाला प्रशासनाकडून सांगण्यात आलं की हे आता शक्य होत नाही आहे. तर आम्ही तातडीने मुख्यमंत्री साहेबांना गाठलं. मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या कॅबिनमधनंच कलेक्टर साहेबांना आदेश दिले आणि इतिहासात प्रथम मोबाईल टॉयलेट्स आपल्याला मागच्या वर्षी मिळाले. आणि त्याच वेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही पण सूचना केली होती की संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, इतर काही जे पालखी सोहळे आहे त्यांना एक तुम्ही GR काढलेला आहे, दरवर्षीप्रमाणे पाठपुरावा न करता त्यांना तो निधी प्राप्त होतो. अशा निधी विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या पायी पालखी सोहळ्यासाठी सुद्धा व्हावा त्याची त्यांनी दखल घेत आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांना ज्या सूचना आम्ही मागच्या वर्षी केल्या होत्या त्याचा अत्यंत तंतोतंत त्यांनी सन्मान करून यावर्षी तो पायंडा सुरू झालेला आहे. जवळजवळ 2.5 कोटीच्या आसपास आपल्याला तो निधी प्राप्त झालेला आहे. मी वारकरी भाविकांना विनंती करेल की जे मोबाईल टॉयलेट्स आपल्याला उपलब्ध करून दिले आहे, जे आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्याचप्रमाणे जे निवारा शेड उपलब्ध करून दिलेले आहे मुक्कामाच्या ठिकाणी, या सर्वांचा तुम्ही अत्यंत शिस्तबद्धपणे उपयोग करावा. मोबाईल टॉयलेटचा विशेषतः उपयोग करावा. मागच्या वर्षी 150 मोबाईल टॉयलेट होते, पण आपण तुम्ही होतात बरोबर सर्व बघितलं तर सर्व पालखी तळ हे दुर्गंधीपासून दूर राहिले होते. अत्यंत निर्मल वारी मागच्या वर्षी सुद्धा झालेली होती, पण या वर्षी तर स्वतंत्र निर्मल वारीसाठी निधी शासनाने दिलेला आहे. मला असं वाटतं वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ असलेल्या विश्वगुरूंचा पायी पालखी सोहळ्याचं रूप आता बदलत आहे. सुखसुविधायुक्त सुरक्षित असा पायी पालखी सोहळा या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या सुविधांमध्ये पुढेही वाढ होत जावं आणि आमच्या संस्थांची जी मुख्य मागणी आहे, आम्ही आदरणीय गडकरी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असेल आणि मुख्यमंत्री साहेबांनी प्रथमच इतिहासामध्ये अतिथी या ठिकाणी सह्याद्री अतिथीगृहावर सर्व महाराष्ट्रातील पायी पालखी सोहळ्याच्या प्रमुखांना बोलून त्या ठिकाणी मानाच्या पायी पालखी सोहळ्यांना बोलून सर्वांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामध्ये आमची महत्त्वाची मागणी आम्ही त्यांच्याजवळ केलेली आहे की निवृत्तीनाथ समाधी संस्थांचा स्वतंत्र पायी पालखी मार्ग व्हावा. या जर हा पायी पालखी मार्ग झाला, आपल्याला येणाऱ्या ज्या अडचणी आहे Nashik जिल्ह्यातनं नगरमधनं सोलापूर ज्या क्रॉसिंग आहे, या सर्व क्रॉसिंगच्या दरम्यान जे रस्त्यांची काही हाल असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, आपल्याला सुरक्षेच्या दृष्टीने अडचणी येतात, अपघात असेल, या सर्वांपासून आपण दूर राहू आणि एक सुरक्षित पायी पालखी सोहळा, एक सुखसंपन्न पायी पालखी सोहळा आणि ऐश्वर्य संपन्न पायी पालखी सोहळा तो मार्ग झाल्यानंतर होईल. आमची प्रामुख्याने मागणी आहे की पहिल्या टप्प्यामध्ये त्र्यंबकेश्वर ते Nashik हा टप्पा लवकरात लवकर शासनाने पार पाडावा. त्या टप्प्याचा उपयोग अनेक अंगाने सर्व Nashik जिल्ह्याला असेल, महाराष्ट्राला होणार आहे. पौषवारीच्या वेळेस 6-7 लाख भाविक आपल्या त्र्यंबकेश्वरला येतात महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस तो स्वतंत्र पायी पालखी सोहळ्याचा उपयोग होणार आहे. त्या दिंड्या येत असतात, जवळजवळ 600 दिंड्या संस्थांकडे रजिस्टर आहे. पौषवारीच्या वेळेस ज्या महाराष्ट्रातनं त्र्यंबकेश्वरला येतात त्यावेळेस त्या मार्गाचा उपयोग होईल. श्रावण सोमवारामध्ये अनेक फेरीसाठी लोक जातात, त्यावेळेस त्याचा उपयोग होईल. आणि कुंभमेळा आपल्या Nashikमध्ये मोठी परंपरा आहे, त्या 2027ला कुंभमेळा येतो, त्यावेळेस सुद्धा तो पायी पालखी सोहळा मार्ग स्वतंत्र मार्गाचा त्र्यंबकेश्वर ते Nashikचा जो पहिला टप्पा आहे त्याचा प्रामुख्याने उपयोग होईल. मला असं वाटतं शासनाने ती मनावर घेऊन पहिल्या टप्प्यामध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर तो टप्पा पार पाडावा आणि इतर सुविधा पायी पालखी सोहळ्यासाठी स्वतंत्र समिती गठीत करून तो लवकरच त्याचा प्रारंभ करावा. आपण सर्व प्रचार माध्यम आपण खूप चांगला प्रचार निवृत्तीनाथ समाधी संस्थांचा पायी पालखी सोहळ्याचा करत आहे. एक थोडीशी खंत अजून वारकरीमध्ये आमच्यामध्ये आहे की ज्या प्लॅटफॉर्मवर इतर समजा पायी पालखी सोहळे दाखवले जातात त्या प्लॅटफॉर्मवर सर्व प्रसारमाध्यमांनी सुद्धा तो प्रसारित करावा. त्याचा नक्कीच चांगला प्रारंभ झालेला आहे, त्यामध्ये यापुढेही वाढ व्हावी आणि आपल्या सर्वांचे सहकार्य लाभावे अशी सर्वांना विनंती करेल. सर्व वारकरी भाविकांना मी आमच्या समाधी संस्थांच्या वतीने या पायी पालखी सोहळ्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
नक्कीच आपण बघू शकतो की निलेशजी गाडवे यांनी जी मागणी केलेली आहे पालखी मार्गाची, हा खूप मोठा विषय आहे आणि महत्त्वाची मागणी आहे. त्यामुळे शासन याकडे लक्ष देईल अशी आपण अपेक्षा करूयात. तसेच हे जे काही तरुण विश्वस्त मंडळ आहे, नेहमी निवृत्तीनाथ दादांचा चांगला प्रचार प्रसार व्हावा. आपण बघतोय की संत तुकाराम महाराज असतील, माऊली असतील, माऊलींच्या पालखी सोहळे मोठ्या मोठ्या प्रमाणात होतात. सरकारकडून त्यांना निधी दिला जातो, मात्र त्या प्रमाणामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांना निधी दिला जात नाही. त्यामुळे ज्या काही सुखसुविधा असतात त्या आपल्याला राबवता येत नाही. मात्र यावर्षी शासनाने देखील मदत केलेली आहे आणि यापुढे देखील हा सोहळा जो आहे हा वाखाणण्याजोगा होईल यात शंका नाही. कॅमेरा पर्सन शुभम सम, Vitthal Bhadmuke, News 24 Maharashtra live, Nashik.